नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सुनिल झेड गवई यांची महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कंत्राटी कामगार संघटना राज्यव्यापी केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने सुनिल झेड गवई यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. अकोला येथील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ रेस्ट हाऊस, दुर्गा चौक, अकोला येथे संघटनेचे सरचिटणीस माननीय श्री सय्यद जरुद्दीन साहेब, आर पी थोरात साहेब, ताराचंद कोल्हे मामा, जावेद खान, महमूद खान, सचिन केतकर, जितेंद्र गवई, शबीर पठाण, नागेश मुडे, सतीश चावरिया, अविनाश खंडारे, अशोक तेलगोट, सोपान वानखडे, शेर बहादूर यादव, आकाश मेसरे बुदिले, एच टी वसू साहेब, मंगेश पवार, अनंत पालखडे, निलेश वाघ, भूषण सुळे व इतर सर्व पदाधिकारी यांनी सुनिल झेड गवई यांची महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कंत्राटी कामगार संघटना राज्यव्यापी संभाजीनगर येथील केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.